आनंददायी शनिवार राज्य मंडळाच्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये आनंददायी शनिवार उपक्रम हा राबवण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. परंतु आनंददायी शनिवार साजरा करण्यामागची काय कारणे आहेत, याचे फायदे विद्यार्थ्यांना काय होणार आहे आणि पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आनंददायी उपक्रम राहणार आहे, म्हणजेच दर शनिवारी शाळा हे दप्तरविना राहणार आहे. मग याबाबतची कार्यपद्धती, उद्देश आणि अंमलबजावणी कोणत्या पद्धतीने आपल्याला करायची आहे, नवीन शैक्षणिक वर्षापासून याची पुढील वर्षापासून अंमलबजावणी करायची आहे, मग ती कशा पद्धतीने करायची आहे, याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण, तुम्ही पाहता @waytoinfo हे यूट्यूब चॅनल. तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर अशा नवनवीन माहितीसाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गासाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. आनंददायी शनिवार उपक्रम राबवण्यामागची काय कारणे आहे त्याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर्कसंग विचार आणि कार्य करण्याची क्षमता असणाऱ्या तसेच करुणा, सहानुभूती, साहस, लवचिकता, वैज्ञानिक चिंतन, रचनात्मक कल्पनाशक्ती, नैतिक मूल्य असणाऱ्या उत्तम मनुष्याचा विकास हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा मुख्य उद्दिष्ट आहे. सध्याच्या काळामध्ये लहान वयातही विद्यार्थ्यांना ताणतणाव, उदासीनता, नैराश्य या मानसिक विकारांना सामोरे जावे लागते. याच पार्श्वभूमीवर शालेय जीवनामध्ये आनंददायी कृती आणण्यासाठी प्रकर्षाने गरज जाणवली आणि त्यातूनच हा आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाचे काय फायदे विद्यार्थ्यांना होणार आहे? आनंददायी शनिवार हा उपक्रम राज्य मंडळाच्या सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये पहिले ते आठवीच्या इयत्तांसाठी असणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची अभिरुची वाढीस लागावी, त्याचा निश्चितच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर चांगला परिणाम होईल. तसेच विद्यार्थ्यांची गळती व अनुत्तीर्ण होण्याचे प्रमाण कमी होईल. विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य जपले जाऊन त्यांचे उत्तम अध्ययन होण्यासाठी मंडळाच्या या सर्व शाळांमध्ये पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाचे उद्दिष्टे काय आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. एकूण 6 उद्दिष्टे आपल्याला दिलेली आहे. एक एक उद्दिष्ट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलं उद्दिष्ट, विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहणे हा त्यामागचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांचे सामाजिक भावनिक कौशल्य विकसित व्हावे हे सुद्धा त्यामागचे उद्दिष्ट आहे. शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. चौथे उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणे. पाचवं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे आणि नैराश्यावर मात करणे. सहावं उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांची शिक्षणाची तयारी खेडीमेडीच्या वातावरणामध्ये करावी.
हे साही आनंददायी शनिवार उपक्रमाचे महत्त्वाचे उद्दिष्टे आहेत. शाळांमध्ये दर शनिवारी आनंददायी शनिवार घ्यायचा आहे, परंतु त्याच दिवशी विद्यार्थ्यांना दप्तरविना सुद्धा शाळेत यायचे आहे. मग अशा वेळेस आपल्याला कोणकोणते उपक्रम विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचे आहे, कोणकोणती कृती करून घ्यायची आहे, याबाबतची सुद्धा सविस्तर माहिती या ठिकाणी GR मध्ये दिलेली आहे. या ठिकाणी 9 उद्दिष्टे उपक्रम या ठिकाणी दिलेले आहेत, ते सगळे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलं उद्दिष्ट आहे प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे. दुसरं उद्दिष्ट आहे आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे व व्यावहारिक प्रशिक्षण. तिसरं उद्दिष्ट आहे दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन. चौथं उद्दिष्ट आहे स्वतःच्या आरोग्याचे रक्षण करण्याची उपाययोजना. पाचवं उद्दिष्ट आहे रस्ते सुरक्षा. सहावं उद्दिष्ट आहे समस्या निराकरण तंत्र. सातवं उद्दिष्ट आहे कृती खेळ यावर आधारित उपक्रम. आठवं उद्दिष्ट आहे माइंडफुलनेसवर आधारित कृती आणि उपक्रम. नववं उद्दिष्ट आहे नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. असे 9 उपक्रम आपल्याला विद्यार्थ्यांसाठी दर शनिवारी या प्रकारच्या कृती करून घ्यायच्या आहेत. यासोबतच वरील कृतीसोबतच इतर तत्सम प्रकारच्या नाविन्यपूर्ण कृतींचा समावेशसुद्धा करण्यासाठी शाळांना मुभा देण्यात आलेली आहे. आनंददायी शनिवार उपक्रम शासन निर्णय परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेला आहे. 14 मार्च 2024चं परिपत्रक तुम्ही पाहू शकता. सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे. आनंददायी शनिवार उपक्रमाबाबत माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचे मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.